नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे बाहुबलीमधून. हातकणंगले तालुक्यातील बाहुबली इथं श्रवण संस्कृती प्रतिष्ठान कोल्हापूरच्या वतीने प्राध्यापक बी. ए. चौगुले स्मृती पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. स्मृती पुरस्काराचे हे दुसरे वर्ष असून या वर्षीचा पुरस्कार डॉक्टर महावीर अकोळे यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त केले. आजच्या सामाजिक वातावरणामध्ये जाती धर्मामध्ये तेढ पसरवण्यापेक्षा सहिष्णुता निर्माण करणे गरजेचे आहे. प्राचीन काळामध्ये अनेक धर्म आणि जाती समूह एकमेकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवत होते. त्यामध्ये जैन समाजाचे आणि साधू वर्गाचे योगदान महत्त्वाचे होते. अहिंसा आणि सहिष्णुता हाच जैन समाजाचा मूळ पाया आहे. समाजात ईश्वराची मध्यस्थी नको, ईश्वर नाकारणारे जैन तत्त्वज्ञान मानवतेला प्राधान्य देते. मानवतेचे हेच तत्त्वज्ञान लक्षात घेऊन समकाळातही जैन समाजाने सामाजिक सहिष्णुता राखण्यासाठी मध्यस्थी करावी असे विचार प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी मांडले. ते प्राध्यापक बी. ए. चौगुले स्मृती पुरस्कार प्रदान सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील हे होते, तर इचलकरंजीचे डॉक्टर कुबेर मगदूम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. बाहुबली इथल्या आचार्य श्री शांतिसागर प्रवचन भवन इथं हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. पुरस्कार प्राप्त डॉक्टर महावीर अक्कोळे म्हणाले, जैन पत्रकारितेचे स्वतंत्र अस्तित्व अबाधित राखणे हे निरोगी जैन समाजासाठी आवश्यक आहे. सध्या जैन समाजात घुसलेले राजकारण हे समाजाला घातक असून जैन पत्रकारितेने याविषयी भूमिका घेणे आवश्यक आहे. प्रगती आणि जीन विजयाला प्रखर आणि पुरोगामी परंपरा लाभलेली आहे. ती परंपरा पुढे घेऊन गेलो तरच जैन समाजातील अनिष्ट प्रथांवर आणि जैन समाजावर येणाऱ्या अरिष्टांवरती मात करता येऊ शकते. कर्मकांड आणि राजकारणापासून जैन समाजाने बाजूला राहिले तरच समाजाची प्रगती होऊ शकेल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक गोमटेश्वर पाटील यांनी केले. प्रास्ताविकात श्रमण संस्कृती प्रतिष्ठान व या पुरस्काराची भूमिका त्यांनी मांडली. कार्याध्यक्ष डॉक्टर नेमिनाथ शास्त्री यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. श्रमण संस्कृती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा श्रीमती अरुणाताई चौगुले यांनी प्रतिष्ठानची भूमिका आणि पुढच्या नियोजनाविषयी मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला प्राध्यापक बी. ए. चौगुले यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. आभार प्रतिष्ठानचे खजिनदार ॲडव्होकेट संदीप चौगुले यांनी मानले. सूत्रसंचालन श्री राजकुमार चौगुले यांनी केले.
कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर बाळासाहेब शेडबाळे, नीलमताई मानगावे, बाबासाहेब शेडबाळे, जिनेंद्र बुबनाळे, दीपक चौगुले, सौ वैशाली शेडबाळे, अजित पाटील यांनी केले. कार्यक्रमास डॉक्टर सुरेश पाटील, अरविंद मजलेकर, श्री DA. Patil, Sarojini Hoskalle, सौ विनोदिनी व डॉक्टर BA. Shikhare, प्राध्यापक इसराना, सुभाष चौगुले, रावसाहेब पुजारी, जीवनधर गंगाई आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने श्रावक श्राविका उपस्थित होते.
स्मरणीय गुरुदेव श्री समंतभद्र महाराज यांची तपोभूमी असलेल्या आणि श्री क्षेत्र बाहुबलीच्या या पवित्र वातावरणात स्वर्गीय प्राध्यापक बी.ए. चौगुले सरांच्या स्मृती पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने बोलताना माझ्या मनात अनेक भावना दाटून येत आहेत. स्वर्गीय प्राध्यापक बी.ए. चौगुले सर माझे पती, एक संवेदनशील शिक्षक, कवी, विचारवंत आणि समाजाभिमुख लेखक. त्यांचं स्मरण करताना मन भरून येतं. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात केवळ अध्यापन केलं नाही, तर आपल्या श्रमण संस्कृतीचे आचरण, जतन आणि शक्य होईल तितके त्यांचे महत्त्व समाजाला पटवून देण्याचा त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केला. एक प्राध्यापक म्हणून सरांनी विद्यार्थ्यांच्या मनामनात विचारांची ज्योत पेटवली. त्यांनी साहित्याला, समाजाला आणि संस्कृतीला एक दिशा देण्याचा कसोशीने प्रयत्न केला. साधेपणात मोठेपणा जपणाऱ्या सरांच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण तेज होतं आणि आजही माझ्यासह त्यांच्या सान्निध्यामध्ये असलेल्या अनेकांच्या स्मरणात ते त्यांच्या विचारांनी आणि कार्याने आजही जिवंत आहेत. ह्या आठवणींना जपण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा ठेवा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी सरांच्याच संकल्पनेतून आणि प्रेरणेतून आम्ही श्री श्रमण संस्कृती प्रतिष्ठान कोल्हापूर स्थापन केलं. याच संस्थेच्या वतीने गत वर्षापासून त्यांची स्मृती जपणारा स्वर्गीय प्राध्यापक बी.ए. चौगुले स्मृती पुरस्कार दिला जातो. आजचाच पुरस्कार सोहळा विशेष आहे, कारण या वर्षीचा द्वितीय पुरस्कार डॉक्टर महावीर अक्कोळे सरांना जाहीर झाला आहे. सर वडिलांच्या साहित्याचा वारसा अत्यंत तळमळीने, परखड आणि स्वतंत्र विचारांनी चालवणारे डॉक्टर महावीर अक्कोळे सर हे केवळ एक संपादक नाहीत, तर ते एक विचारशील मार्गदर्शक, सर्जक पत्रकार आणि साहित्यसेवक आहेत. पत्रकार या नात्याने साहित्य क्षेत्रातील त्यांचा व्यासंग मोठा आहे. प्रगती आणि दिग्विजय मासिकांच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन, मूल्यसंवर्धन आणि साहित्यिक लेखनाचे काम अत्यंत स्वतंत्रपणे, निष्ठेने आणि शांतपणे केले आहे आणि करीतही आहेत. त्यांच्या लेखणीत तळमळ आहे आणि त्यामध्ये स्पष्ट भूमिका आणि सामाजिक बांधिलकी आहे. अशा व्यक्तींना पुरस्कार देताना आम्हाला विशेष समाधान वाटते. हा पुरस्कार म्हणजे केवळ सन्मान नव्हे, तर सरांच्या कार्याचा विस्तार आहे. ज्या मूल्यासाठी सर आयुष्यभर झटत राहिले, त्यांचीही सातत्याने आठवण करून देणारी एक प्रेरणादायी परंपरा आहे. आज या प्रसंगी उपस्थित राहून आपण हा सोहळा अधिक अर्थपूर्ण केला, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते.